नमस्कार मित्रांनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी पुन्हा एकदा कॉलेजमधून लवकरात लवकर घरी आलो आणि आज मी एक नवीन व्लॉग बनवत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे आमची विहीर. पहा, या विहिरीला सुमारे वीस ते पंचवीस वर्षाचा इतिहास आहे. ही विहीर खूप जुनी आहे. यामध्ये आम्ही मोटरही टाकलेली आहे. सर्व मांढरगाव या उन्हाळ्यामध्येच उन्हाळ्यामध्ये सगळीकडे जेव्हा पाणी नसते तेव्हा मात्र आमच्या विहिरीला पाणीच असते. सर्व गावातील लोक एकदम मोफत या विहिरीमधून पाणी नेतात. पावसाळ्यामुळे पहा, विहिरीतील पाणी हे सुद्धा वाड्यात पोचत आहे. त्यामुळे आमची विहिरीतील पाणी हे सुमारे विहिरीच्या मोठ्या धरणात ही आमच्याच विहिरीचे पाणी जाते. उन्हाळ्यात पण जेव्हा सर्व पाणी सुकते, परंतु आमची विहिरीचे पाणी कधीही आटत नाही. तर कशी वाटली आमची ही विहीर कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.